जय भीम, नमो बुद्धाय. काय चालू आहे सर्वांचं? जेवण वगैरे झाले संध्या सकाळचे? काय आज बरं नाही वाटायला, काय नाही करमून नाही राहिलं, काहीच नाही. माझं आत्ताच जेवण झालं, करमे पण नाही आणि काहीच नाही. मिस्टर गेले गावाला, त्याच्यामुळं करमे पण नाही. भांडायला कोण नसते ना, ते घरी असलं की चालूच राहते. त्याच्याच्यान भांडायला कोण नाही, त्याच्याच्यान करमत नाही रे. तर आत्ताच आमचे नळ आले, त्याच्याच्यानं पाणी वगैरे भरलं आत्ताच आणि नळ चालू आहेत आमचे. आठा दिवसातून नळ येतात, त्याच्याच्यानं खूप पाणी भरावं लागते. सगळं घास घासून घिसून, भांडे गिंडे सगळे घासून घुसून टाक्या वगैरे आम्ही भरून ठेवत असतो, कारण आमच्या इकडे आठ दिवसानंतरच पाणी येते. त्याच्याच्यानं आठ दिवसाचं पाणी आम्हाला एकदाच भरून ठेवावं लागते. त्याच्याच्यानं आत्ताच पाणी भरलं आहे आणि चला म्हणलं थोडासा आराम करू. तर आली इथं तर बाळाला झोपू घातलं, निशाणीला झोपू घातलं. आमची शानू झोपली. तिच्या तोंडातच बोट राहते तिच्या. प्लीज सांगा ना कोणी काही इलाज असेल तर. खूप थकली मी तिचं काही काही म्हणजे तिच्या बोटाला काही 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 लावत राहिलं, कडू वगैरे औषध आणलं मेडिकलहून तिच्या बोटाला लावायला. खूप कडू होतं तरी पण ती असं म्हणजे वांत्या करत होती आणि तरी पण ती तोंडात घालतच होती, तोंडात घालत होती आणि वांत्या करत होती, तरी पण परत घालतच होती. एवढं कडू होतं ते औषध, तरी पण तिला काहीच नाही फरक पडला. मी सॉक्स घातले, सॉक्स घालून तिच्या हातात ठेवले आणि नंतर मग ते औषध लावलं, तरी पण काहीच नाही तिला असर पडत. बघा कशी तोंडात बोट घालूनच झोपते आणि झोपले. तिला जर असं चेव आला ना तर घालते परत, आणि आपण काढलं असं आणि तिला जाग नाही आला तर मग नाही घालत, झोपून घेते. बघा कशी खराटी मारायली. प्लीज व्हिडिओ लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा, प्लीज मला सपोर्ट करा. माझ्यासाठी तर नाही पण माझ्या मुलीसाठी. दोन मुली आहेत माझ्या छोट्या छोट्या, आणि मला असं वाटते की माझ्या मुलींच्या हर इच्छा पूर्ण हो, त्याच्यासाठी मी चॅनल खोललं. तर म्हणलं जाऊ द्या, माझ्या यूट्यूब फॅमिलीनं मला साथ दिली तर माझ्या मुलींची हर इच्छा मी पुरी करू शकेन. त्याच्यासाठी प्लीज मला सपोर्ट करा.
बघा, ही आमची गदी पिऊ कशी माती खेळत राहते. एवढी छान आहे दिसायला, सुंदर आहे आणि मातीत खेळते. बघा कशी माती खेळते. गदे, माती नको ना खेळू, झोपून घेणं जाय ना.
आम्ही लिपस्टिक बनवायला लागली मातीची.
मातीची लिपस्टिक बनवत असतात का?
हम्म.
लय गदी आहे आमची पिऊ.
मी पाईप भेटला आता, पाईप भेटला ना, मी हॅपी बर्थडे बनवायला लागली आता.
हे बघा, नळ आले इकडं, तर मोटर लावली. आम्ही मोटर लावली तेव्हाच पाणी येते, नाहीतर तर पाणीच येत नाही. हे टाकीत पाणी पडवलं. टाकायला नळ आले त्याच्यामुळं. पिहू, ए पिहू, चल हात धुवून देते, चल. आता उन्हाळा लागला, त्याच्यामुळं झाडाची पानं पण बघा सुकायले. टपी टप्या, हे आमचा टपी लय बदमाशी, लय सैतानी करते. हे बघा आला टप्या टप्या. कोण डॉग डॉगी लवर आहे मला नक्की सांगा. डॉग कोणाला आवडते तर. हा बघा किती मस्त आहे. आम्ही विकत विकत घेतलेला आहे हा पंधरा हजाराला. छान आहे ना. सेकंड टप्या, सेकंड टप्या, सेकंड टप्या, second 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 second. हे thank you thank you thank you. बघा मस्त छानपैकी आज झाडाला फुलं आले. आणि हे जास्वंदाचे फुलं येतं, पण असे गुलबा गुलाबाचं फुल असते ना, तशी फुलं येते मस्त. बघा किती छान फुलं आले आज झाडाला. कोणाकोणाला हे फुलं आवडते तर मला नक्की सांगा, मला खूप आवडते. हे बघा, हे सुकलं आले ना, चांगले फुलं आले. हे बघा छानपैकी फुलं आले मस्त. काय करायली तू? का ग पिहू, तसं काय करायली? हम्म सांग बरं यायला काय करायली ती,
पाणी घ्यायला लागली.
सांग ना, बोल ना.
मी पाणी घ्यायला लागली.